Laxman Gopinath Shelar, junior assistant, medical विभाग. माझ्या कवितेचं नाव आहे मत. मत देणाऱ्याला राजकारण कधी कळतच नाही. मत देणाऱ्याला राजकारण कधी कळतच नाही, पण मत मागणाऱ्याला राजकारण जरा जास्तच कळतं. मत देणाऱ्याची स्वप्न ही अन्न, वस्त्र, निवारा आणि शिक्षण एवढीच असतात. मत देणाऱ्यांची स्वप्न अन्न, वस्त्र, निवारा आणि शिक्षण एवढीच असतात, पण मत मागणारा मात्र घराणेशाहीच्या जोड्या रंगवत असतो. मतांच्या व्यवहारिक राजकारणात गुंतलेला मतदार कायमच उपेक्षित राहिला. मतांच्या व्यवहारिक राजकारणात गुंतलेला मतदार हा कायमच उपेक्षित राहिला, तर मत मागणारा कधी आणि कसा मंत्री झाला हे कळतच नाही आणि मत देणाऱ्याला राजकारण कधी कळतच नाही. माझ्या एका मताने मी सत्ता बदल करू शकतो ही खोटी आशा मतदाराला कायमच असते. माझ्या एका मताने मी सत्ता बदल करू शकतो ही खोटी आशा मतदाराला कायमच असते, पण माझ्या 17 पिढ्यांचा उद्धार मीच करू शकतो हा आत्मविश्वास मात्र मत मागणाऱ्याला असतो. समाज बदलासाठी केलेले मतदान, समाज बदलासाठी केलेले मतदान जेव्हा खुर्चीच्या भोवती फिरू लागते तेव्हा मताला काहीच किंमत राहत नाही आणि मत देणाऱ्याला राजकारण कधी कळतच नाही. मत देणाऱ्याला त्याच्या मताची किंमत कधीच कळली नाही. मत देणाऱ्याला त्याच्या मताची किंमत कधीच कळली नाही, कारण मत मागणाऱ्याला मत देणाऱ्याच्या मतांची किंमत चांगलीच कळलेली असते. मत देणाऱ्याने आपल्या बोटाच्या शाईने लोकशाहीची स्वप्ने रंगवली होती. मत देणाऱ्याने आपल्या बोटाच्या शाईने लोकशाहीची स्वप्ने रंगवली होती, पण मत घेणाऱ्याने त्याच शाईने लोकशाही संपवली होती आणि मत देणाऱ्याला राजकारण कधी कळतच नाही. मत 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 आता राहिलंय कुठं, कारण पेटीतील मतदान आता संगणीकृत झालंय. मत आता राहिलंय कुठं, कारण पेटीतील मतदान हे आता संगणीकृत झालंय. तुम्ही कुणाला बी मत द्या, तुम्ही कुणाला बी मत द्या, त्या मताला जिकडे जायचंय तिकडेच ते जातं. कारण मत देणाऱ्याला राजकारण कधी कळतच नाही, पण मत मागणाऱ्याला राजकारण जरा जास्तच कळतं. खरं तर आपल्या मताने लोकप्रतिनिधी निवडण्याचा किंवा बदलण्याचा, खरं तर आपल्या मताने लोकप्रतिनिधी निवडण्याचा किंवा बदलण्याचा संविधानिक अधिकार मतदाराला आहेच, पण निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीला जनतेच्या सेवेसाठी कोणत्या पक्षात जायचं याचा अधिकार देखील हा संविधानिकच आहे. कारण मत देणाऱ्याला राजकारण कधी कळतच नाही, पण मत मागणाऱ्याला राजकारण जरा जास्तच कळतं. धन्यवाद.